Delivary boy हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झालाय, तर या चित्रपटाची संपूर्ण टीम आज आपल्यासोबत आहे.
Hi hi.
अ, मी ऋतुजा वावरे झूम ऑन न्यूज तर्फे तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
Hello hello, thank you.
अ, मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की अ, पुण्यातून चित्रपटाला आपल्या भरघोस प्रतिसाद मिळतोय, तर यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
खूप आनंद होतो. जे प्रत्येक अभिनेत्याला, प्रत्येक डिरेक्टरला किंवा प्रोड्युसरला वाटत असतं की आपण एक कलाकृती तयार करतो आणि ती लोकांच्या स्वाधीन करतो की तुम्ही त्याच्यावर प्रेम करा. आणि पुण्यातनं प्रेम मिळतं त्यामुळे जास्त आनंद होतो, कारण जसं आमचं म्हणणं आहे की प्रत्येक महाराष्ट्रातला प्रत्येक प्रेक्षक हा चोखंदळ आहे, रसिक प्रेक्षक आहे, पण त्यातल्या त्यात पुण्यातला प्रेक्षक हा जरा जरा एक एक टक्का जास्त सुज्ञ आहे हे आम्हाला माहितीच आहे. त्यामुळे पुण्यातनं प्रेम मिळतं म्हटल्यानंतर महाराष्ट्रातनं मिळणारच आहे याची खात्री आहे.
Yes, thank you so much sir. Ankita ma'am.
मी हे सांगेन की जेव्हा पुण्यातून अं, एवढं कौतुक होतं आणि एवढा प्रतिसाद मिळतो, मला खूप भारी वाटतं, कारण की मी इथलीच असेल आहे कारण की मी इथलीच आहे.
हां हां
आणि अं, जेव्हा एवढं चांगला रिस्पॉन्स असतो तेव्हा आम्ही काहीतरी चांगलं केलंय ह्याची एक आम्हाला पावती मिळते की you know we have done something.
Yes yes sir.
अ, ही फिल्म खरं तर वुमन सेंट्रिक आहे आणि सगळ्या बायका येऊन बघतात याचा आम्हाला जास्त आनंद आहे. आणि पुण्यात स्पेशली, कारण अ, पुण्याचा प्रेक्षक खूप प्रगल्भ आहे आणि ते लोक सगळीकडे पोहोचवतील.
हां
आणि मला छोट्या मुलाने मेलोडी दिलेली आहे, सो मला खूप आवडलेला आहे त्याचा रिस्पॉन्स.
<laughs>
आणि म्हणजे ही फॅमिली फिल्म आहे, सो सगळे तुम्ही येऊन बघू शकता, एन्जॉय करू शकता.
Correct.
आणि अ, तुम्हाला एवढीच विनंती करतो आणि अस्तित्व कला मंचाचे खरंच मनापासून आभार मानतो की तुम्हाला आम्हाला असं काहीतरी एक प्रमोट करायची संधी दिली, लोकांपर्यंत पोहोचवायची संधी दिली आमच्या सिनेमाला.
Yes
आणि अ, परत एकदा तुम्हाला आव्हान करतो की प्लीज थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा. अ, मला माहिती आहे बरेच मराठी सिनेमे आहेत, पण आमचाही मराठी सिनेमा चांगला आहे.
हां
सो आमचाही सिनेमा बघा, त्यांचाही सिनेमा बघा, सगळ्यांचा बघा, सगळ्यांचे सिनेमे चांगले.
yes thank you.
Yes, thank you, thank you, thank you.
thank you so much sir.
अरे हा तुझा आहे.